Kolhapur लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराज यांच्या प्रचारासाठी न्यू कॉलेज सारख्या शैक्षणिक ठिकाणाचा वापर केला जातोय. त्यासाठी महाविद्यालयातील कर्मचारी आणि विद्यार्थ्यांना वेठीस धरलं जात आहे. त्याबद्दलच्या कागदोपत्री पुराव्यासह महायुतीच्या कार्यकर्त्यांनी संस्था चालक आणि प्राचार्यांना धारेवर धरलं. सरकारकडून अनुदान घेऊन राजकारणासाठी शैक्षणिक संस्थेचा वापर होत असल्याबद्दल महायुतीच्या कार्यकर्त्यांनी प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग हाऊसच्या पदाधिकाऱ्यांना खडेबोल सुनावले.
महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराज यांच्या प्रचारासाठी तसंच मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी prince Shivaji Maratha boarding house या संस्थेच्या न्यू कॉलेजमधील विद्यार्थी आणि शिक्षकांना कामाला जुंपलंय. त्याची माहिती महायुतीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना मिळाली. न्यू कॉलेजमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसह विद्यार्थ्यांनाही एक फॉर्म देण्यात आलाय. प्रत्येक फॉर्मवर किमान 20 मतदारांची नावं, पत्ता, मोबाईल नंबर, आधार कार्ड क्रमांक याची माहिती भरून देण्यास सांगण्यात आलंय. काँग्रेसचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराजांच्या प्रचारासाठी थेट शैक्षणिक संस्थेचा गैरवापर होत असल्याबद्दल महायुतीचे प्रमुख पदाधिकारी प्राध्यापक जयंत पाटील, सत्यजित कदम, विजय सूर्यवंशी, आशिष ढवळे, कुलदीप गायकवाड, वैभव नायकवडी, प्रताप देसाई, संग्राम जरग, रवींद्र मुतकी यांनी न्यू कॉलेजवर धडक मारली. कार्यकर्त्यांनी प्राचार्य VM Patil यांची भेट घेऊन त्यांना कडक शब्दात जाब विचारत चांगलंच धारेवर धरलं. सुरुवातीला प्राचार्यांनी हात झटकले. त्यांनी या प्रकरणात आपला काहीच संबंध नाही असं सांगत उडवाउडवीची उत्तरं दिली. याबद्दल संस्था चालक KG Patil यांनाच विचारा असं सांगत प्राचार्य VM Patil यांनी संस्था चालकांकडे बोट दाखवलं. त्यानंतर महायुतीच्या शिष्टमंडळानं KG Patil यांच्या केबिनकडे मोर्चा वळवला. त्यांनीही सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिली. मात्र प्राध्यापक जयंत पाटील आणि सत्यजित कदम यांनी शिक्षण संस्थेतील कर्मचाऱ्यांना आणि विद्यार्थ्यांना दिलेले फॉर्मच दाखवले. त्यानंतर मात्र या प्रकरणाची चौकशी करू असं सांगत KG Patil यांनी सारवासारव केली.
तसं ही इथून पुढं ही संस्था कुठल्याही राजकारणामध्ये पडणार नाही आणि पडू इच्छित नाही आहे आणि तसा आमचा प्रयत्न पण नाही आहे. जे आता हे जे काय प्रकरण झालेलं आहे आणि जे माझ्या निदर्शनास साहेबांना आणून दिलेलं आहे त्याचा मी छडा लावणार आहे आणि त्यावर मी योग्य ते कारवाई करणार आहे. आणि इथून पुढं ते आम्ही ह्या संस्थेच्या दृष्टीने चेअरमन म्हणून तुम्हाला आश्वासन देतो की कुठल्याही राजकारणामध्ये आमची संस्था किंवा माझा कुठलाही शिक्षक वृंद पडणार नाही ही काळजी घेईन. त्यांना ज्यांनी ज्यांनी ह्या असा चवटपणा केला असेल, मुद्दाम खोटापणा राजकारण माझ्या संस्थेत आणायचा प्रयत्न केला असेल, त्याच्यावर मी नक्कीच कारवाई करणार.
सुमारे 1 तास हा गोंधळ सुरू होता. अशा प्रकारे राजकीय कारणासाठी भरून घेतलेले सुमारे 100 फॉर्म महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी जप्त केले. न्यू कॉलेजसह प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग हाऊसच्या शिक्षण संस्थांमध्ये 1000पेक्षा अधिक फॉर्म वितरित केले आहेत. अन्य कोणत्याही शैक्षणिक संस्थेतील शिक्षक, कर्मचारी किंवा विद्यार्थ्यांना काँग्रेसचे उमेदवार शाहू महाराज यांच्या प्रचारासाठी वेठीस धरलं जात असेल तर त्यांनी महायुतीच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधावा असं आवाहन प्राध्यापक जयंत पाटील आणि सत्यजित कदम यांनी केलंय.
आम्हाला काल ही खबर लागली. आम्ही अनेक शिक्षण संस्थांच्या मध्ये हा प्रकार आम्हाला काल लक्षात आला. यामध्ये वाईट काय आहे की प्रोफेशनल कॉलेजमधल्या लास्ट इयरच्या विद्यार्थ्यांचे मार्क त्या प्राध्यापकांच्या हातामध्ये असतात. प्राध्यापकांना कंपल्शन केले आणि विद्यार्थ्यांना सांगितले की तुम्ही हे असंच करायचं आहे. विद्यार्थ्यांना सुद्धा ते फॉर्म दिले गेलेले आहेत आणि विद्यार्थ्यांच्याकडून या निमित्तानं त्यांची गळचिपी करून एका विशिष्ट प्रवाहामध्ये आणण्याचा त्यांना प्रयत्न आहे. छत्रपती महाराज या संस्थेची पेट्रन आहेत म्हणून हे असं आम्ही केलं असं आम्हाला शिक्षण संस्थेकडून सांगण्यात आलं. पण सगळ्या चर्चेअंती सन्माननीय चेअरमन साहेबांनी आम्हाला जे काही गोळा झालेले फॉर्म देण्याचं मान्य केलं आणि यापुढे या शिक्षण संस्थेमध्ये राजकारणाची प्रक्रिया कोणती घेणार नाही किंवा कुठल्याही उमेदवाराच्या वतीनं आम्ही काम करणार नाही अशी ग्वाही आम्हाला दिली.
जिल्ह्यातील काही ठराविक शिक्षण संस्थांमध्ये प्रत्येक निवडणुकीला शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना कामाला लावलं जातं. इच्छा असो किंवा नसो, पण नोकरी टिकवायची असेल तर राजकीय काम करावंच लागेल असा दबाव काही शिक्षण संस्थाचालक टाकतायत. राजकारण वेगळं आणि समाजकारण वेगळं असं म्हणणाऱ्यांनी यापुढं तरी त्याची काळजी घेणं अपेक्षित आहे.